मित्रांनो, अचानक वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे कांदा या पिकामध्ये मोठ्या प्रमाणावर थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असतील यांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे बुरशीजन्य रोग आहे ते बुरशीजन्य रोग देखील कांदा पिकामध्ये त्रास द्यायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, मग अशा ढगाळ वातावरणामध्ये कोणत्या बुरशीनाशकाचा त्याचबरोबर कोणत्या कीटकनाशकाचा वापर केला, थ्रिप्स असेल, मावा असेल, त्याचबरोबर बुरशीजन्य रोग असतील यांच्यापासून कसं आपलं कांदा पीक वाचवता येईल याविषयीचा एक स्प्रे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता सध्याच्या काळामध्ये जर तुम्ही वातावरणाचा जर विचार केला तर वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणावर बदल झालेला आहे. राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये गारपीट असेल, त्याचबरोबर अतिवृष्टीचा देखील इशारा देण्यात आलेला आहे. मग मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये कांदा पिकामध्ये कोणता स्प्रे करणं गरजेचं आहे? तर मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि एक चांगल्या प्रकारचं मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करायचा आहे, जेणेकरून कांदा पिकाची वाढ देखील चांगल्या प्रकारे होणार आहे. त्याचबरोबर बुरशीजन्य रोगांचा देखील नायनाट होईल. त्याचबरोबर हिरवा मावा असेल, तुडतुडे असेल किंवा काळा मावा असेल यावर आपल्याला प्रभावीपणे रिझल्ट भेटणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, कांदा पिकामध्ये स्प्रे करत असताना जे तुम्हाला बुरशीनाशक वापरायचं आहे ते बुरशीनाशक म्हणजे मित्रांनो रोडोमिल गोल्ड. मित्रांनो, रोडोमिल गोल्डचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये मेटालॅक्झिल चार पर्सेंट, त्याचबरोबर मित्रांनो mancozeb sixty four percent W P form म्हणजेच पावडर फॉर्ममध्ये उपलब्ध असणारं हे एक नामांकित बुरशीनाशक आहे. याचा देखील कांदा पिकामध्ये चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट बघायला मिळणार आहे. मित्रांनो, याचा वापर करत असताना प्रति एकरासाठी दोनशे लिटर पाण्यातून पाचशे ग्रॅम रोडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा वापर करून तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या बुरशीनाशकासोबत मित्रांनो तुम्हाला एक कीटकनाशक म्हणजेच कॉन्फिडॉरचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, कॉन्फिडॉर या कीटकनाशकाचा जर विचार केला तर मित्रांनो याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड नावाचा घटक आपल्याला बघायला मिळत असतो. यामुळे मित्रांनो मोठ्या प्रमाणावर थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल चांगल्या प्रकारे नियंत्रित करण्याचं काम हे कॉन्फिडॉर कीटकनाशक करत असतं. मित्रांनो, कॉन्फिडॉर या कीटकनाशकाचा स्प्रेसाठी वापर करत असताना प्रति एकरासाठी दोनशे लिटर पाण्यातून अडीचशे एम एल कॉन्फिडॉर कीटकनाशकाचा एकत्र स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, एक कीटकनाशक एक बुरशीनाशक झाल्यानंतर याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला मायक्रोन्यूट्रन्स देखील घ्यायचं आहे. मायक्रोन्यूट्रन्समध्ये मित्रांनो तुम्ही एक्सिड नावाने जे उपलब्ध असलेलं मायक्रोन्यूट्रन आहे ते एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट देणार आहे, त्यामुळे तुम्ही याचा देखील तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो, या कीटकनाशक आणि बुरशीनाशकमध्ये एक्सिडचा वापर करत असताना प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी प्रति एकरासाठी चारशे ग्रॅम एक्सिड या मायक्रोन्यूट्रिशनचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, याचा वापर केल्यामुळे तुम्हाला चांगल्या प्रकारे कांदा पिकामध्ये बेनिफिट्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामध्ये जर तुमच्या कांदा पिकामध्ये मायक्रोन्यूट्रिशनची जर कमतरता असेल तर ती या स्प्रेमधून पूर्णपणे क्लिअर होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हे जे कॉम्बिनेशन आहे या कॉम्बिनेशनचा कांदा पिकामध्ये जबरदस्त रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही बुरशीनाशकामध्ये रोडोमिल गोल्ड, कॉन्फिडॉर, त्याचबरोबर मित्रांनो एक्सिड या तिघांचाही तुम्हाला एकत्र वापर करायचा आहे. यांचा वापर करत असताना मित्रांनो स्प्रेसाठी आपल्याला एक अत्यंत चांगल्या कंपनीचं स्टिकर देखील घ्यायचं आहे. स्टिकर जेवढ्या चांगल्या प्रतीचं असणार चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला सिलिकॉन बेस जे स्टिकर आहे त्याचाच तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.